हंसराज अहिर यांच्या प्रयत्नांना भरीव यश. वेकोली प्रकल्पग्रस्तांना शैक्षणिक पात्रतेनुसार नोकरीचे नियुक्तीपत्र. वेकोलीच्या विविध क्षेत्रांशी निगडीत प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचे अनेक प्रलंबित प्रश्न, समस्यांच्या निवारणार्थ सुनावणी, बैठक व बहुत पत्रव्यवहार व सतत पाठपुराव्याने अखेर प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या अनेक ज्वलंत प्रश्नांची सोडवणूक करण्यात राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर यांना यश मिळाले असून दिनांक 17 जून 2024 रोजी हंसराज अहिर यांच्या अध्यक्षतेत नागपुरातील वेकोली विश्रामगृहात वेकोलीचे अध्यक्ष तथा प्रबंध निदेशक CMD व अन्य वरिष्ठांच्या उपस्थितीत पार पडलेल्या बैठकीत विविध महत्त्वपूर्ण प्रलंबित समस्यांचे निराकरण झाल्याने प्रकल्पग्रस्तांच्या दृष्टीने ही बैठक फलदायी ठरली आहे. वेकोली प्रबंधकाने सास्ती एक्सपान्शन प्रकल्पातील नोकरीचे प्रस्ताव या महिनाभरात स्वीकारण्यास अनुमती दिली. गौरी पवनी प्रकल्पातील आर्थिक मोबदला देयकास अंतिम मंजुरीही जून महिन्यातच देण्याचे मुख्यालयाने मान्य केले. तसेच भूमी अधिग्रहण प्रकल्पातील ग्रँड डॉटर म्हणजे नात, मुलीचा मुलगा किंवा मुलगी व सुनेच्या नोकरीविषयी लवकरच निर्णय होऊन अनुकंपा नोकरीत विवाहित मुलीच्या तसेच मृतक नामनिर्देशिताचा भाऊ, बहीण यांना नोकरी देण्याविषयी मुख्यालयातील स्तरावर लवकरच सकारात्मक निर्णय होणार असल्याची माहिती CMD यांनी हंसराज अहिर यांना या बैठकीत दिली.